मध्ये NG mill चाळ परिसर आहे. त्या NG mill चाळ परिसरामध्ये आमचे नगरसेवक चेतनभाऊ नरोटे व विनोद भोसले यांनी सांगितलं होतं की मतदार यादी छानून बघा. त्यामध्ये उमर शेख म्हणून मुस्लिम समाजाचं घर आहे, तिथं हिंदू समाजाचे 4 नावं आलेले आहेत. हे प्रशासनाचा भोंगळ कारभार दिसून येत आहे. जे माणसं जिवंत आहेत त्या माणसांचे मयत म्हणून नावं आलेले आहेत आणि मयत असलेले जे 10-12 वर्षापासून मयत झालेले नाव आहेत त्या ठिकाणी माझ्या वडिलाचं नाव अजूनपर्यंत यादीत येतं, पण मयत होऊन 10-12 वर्ष झाले तरीसुद्धा त्याचं नाव येतं आणि जिवंत माणसांचे नावं उडवलेत मयत आहे म्हणून. आता तुम्ही बघितलात नाता एमगर, त्या माणसाचं नाव नाही आहे, ते वर पठाण म्हणून आहेत त्यांचं नाव नाही आहे, जिवंत आहेत पण त्यांचं नाव नाही आहे. असा प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे. या भोंगळ कारभारावर काहीतरी कायदेशीर कारवाई करून प्रशासनावर दाब आणण्याचा प्रयत्न करावा. पत्रकाराच्या मार्फत मला एवढंच सांगायचं आहे की मतदानामध्ये असे काही घोळ होऊ नये व कोणताही मतदार बाहेरचा मतदार येऊन मतदान करू नये अशी परिस्थिती निर्माण होऊ नये. प्रभागाचा पूर्ण मतदारांना ओळखले जातात, बूथवर जे माणसं बसवलेले जातात ते ओळखले जातात. बाहेरचे नावं आणून जर किती जर मतदान करायचा प्रयत्न केला तर ते होऊ देणार नाही. तिथंच आम्ही काढलेलं आहे जवळजवळ 70 ते 80 नावं काढलेत बोगस मतदार म्हणून, 80 ते 70 नावं. आज गेले 10 वर्ष झालं मी मतदार याद्या बघतो. आमदारकी इलेक्शनला, खासदारकी इलेक्शनला नावं नव्हते, पण यावेळेस नगरसेवक इलेक्शनला नावं कसं काय आले? सोमवारी देणार आहे आम्ही.